पुण्यात गोळीबार करणाऱ्या आरोपींची बिबवेवाडी परिसरात काढली धिंड. दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सव्वा दोन वाजता ते अडीच वाजता सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचे मागे हनुमान मित्रमंडळ चौकामध्ये आप्पा बिबवेवाडी पुणे येथे फिर्यादी यांचे दाजी उमेश जालिंदर शिंदे व गणेश सूर्यवंशी यांनी अक्षय भालके याचे विरुद्ध डायल एकशे बारा वर पोलिसांना केलेल्या तक्रारीचा राग मनात धरून इसम बाळा गाडे, सनी शिंदे, बाब्या पंदिकर, गणेश भालके, बंटी मस्के व देवा डोलारे यांनी मिळून फिर्यादी यांना धारदार शस्त्राचा धाक दाखवून लाथाबुक्क्यांनी व काठीने मारहाण केली. तसेच बाळा गाडे याने त्याचेकडील पिस्टलने फिर्यादी यांचे दिशेने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून फिर्यादी यांनी बाळा गाडे, सनी शिंदे, बाब्या पंदिकर, गणेश भालके, बंटी मस्के, अक्षय भालके व देवा डोलारे यांचे विरुद्ध दिली बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नऊ छेद दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एक लाख नऊ हजार एकशे पंधरा, दोन एकशे एकोणनव्वद, दोन एकशे एकोणनव्वद, चार एकशे एक्क्याण्णव, दोन एकशे एक्क्याण्णव, तीन एकशे नव्वद, आर्म ॲक्ट तीन पंचवीस, चार पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न चे कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे साऊ व मा पोलीस निरीक्षक सूरज बेंद्रे साऊ गुन्हे यांनी दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत तपास पथकाचे प्रभारी पोवनिरी अशोक येवले व अंमलदार यांना सूचना केली. सदर आरोपी हे आप्पा इंदिरानगर चैत्रबन परिसरातील आहेत. गुन्ह्यातील आरोपी रेकॉर्डवरील व चलाख वृत्तीचे गुन्हेगार असल्याने ते पोलिसांचे डावपेच ओळखून होते. आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार प्रणय पाटील, सुमित ताकपेरे, ज्योतिष काळे, विशाल जाधव यांना त्यांचे बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सनी शिंदे, बाब्या पंदिकर, बंटी मस्के, अक्षय भालके, गणेश भालके हे चैत्रबन वसाहत येथे एका पडक्या घरामध्ये लपून बसलेबाबत खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार तपास पथकाने घेरा घालून त्यांना ताब्यात घेतले. तसेच गुन्हे शाखा युनिट सहाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे व त्यांचे स्टाफ यांनी देवा डोलारे यास बोपदेव घाट येथून ताब्यात घेऊन अटक केली असून पुढील तपास करत आहोत. सदरची कामगिरी मा पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, आप्पा पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपआयुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे यांचे मार्गदर्शनाखाली मा वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे साऊ व मा पोलीस निरीक्षक सूरज बेंद्रे सो गुन्हे पोवनिरी अशोक येवले, पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस अंमलदार प्रणय पाटील, सुमित ताकपेरे, ज्योतिष काळे, विशाल जाधव, रक्षित काळे, दत्ता शेंद्रे, आशिष गायकवाड यांनी केली आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Maharashtra Marshal Times, Pune.